Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. जालना जिल्ह्यातील संभाजी भिडे यांच्या सभेला विरोध करणाऱ्या भीमसैनिकांना पोलिसांनी ठेवले नजरकैदेत. पाहुयात भीमसैनिकांची प्रतिक्रिया. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विलास मस्के, जालना.
सांगा, आंबेडकर चौकातील कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय पोलिसांनी भिडेकडूची येण्यापूर्वीच काय प्रतिक्रिया तुमची?
भीमा कोरेगाव प्रकरणातील दंगलखोर म्हणून ज्यांना महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण झालेली आहे असे संभाजी भिडे जालना शहरामध्ये आल्याची बातमी कळताच या ठिकाणी आंबेडकरी समाजाच्या वतीनं आणि आंबेडकरी विविध संघटनेच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जो काही निषेध या ठिकाणी करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी रितसर असा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला या ठिकाणी पोलीस प्रशासनानं दडपवण्याचा जो काही प्रयत्न झालेला आहे तर त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो. आणि या ठिकाणी कुठलीही दडपशाही या ठिकाणचा आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी माणूस या ठिकाणी सहन करणार नाही एवढं या निमित्तानं सांगतो.
काय म्हणा, बिंडो खाऊन टाका. जेवण काय होतं?
आहे.
जेवण खाऊन टाकू डायरेक्ट.
काय हो साहेब, नावाच्या कसं?
यांचं काही म्हणणं नाही. यांचं
हा,
वरिष्ठाचा फोन
हा, राहू दे मग, काही विषय नाही, हा.
याला वाटलं पाहिजे.
पण आता बोलू द्या त्याला,
तेच म्हणालो तुम्ही.
बोला ते.
फोन लावा.
अटक केल्या म्हणून सर, डीवायएसपी अटक केलंय, डीवायएसपी बोलले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.